नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठवाड्यात भाजप आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील नेत्यांनी ठाकरे सेनेत प्रवेश केला. 20 सरपंच आणि अनेक पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. या प्रवेशामुळे ठाकरे गटाची आणि ठाकरे सेनेची ताकद वाढल्याचं दिसून येते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राज्यात राजकीय समीकरणे मोठा बदल झालाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरूच आहे. अशामध्ये मराठवाड्यात भाजपाला मोठा धक्का बसला आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप आणि काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादीमध्ये अनेक बड्या नेत्यांसह पदाधिकारी आणि 20 सरपंचांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. सुरुवातीला तुळजापूरमधील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाला. यामध्ये 20 सरपंच आणि काही उपसरपंच, माजी पंचायत समिती आणि अनेक सोसायट्या सदस्यांचे ठाकरे गटात प्रवेश केला. त्यानंतर धाराशिवमधील देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेमध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंनी या यांच्या सर्वांच्या हातामध्ये शिवबंधन बांधून त्यांचं स्वागत केलंय असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.